नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपल्या आकाश डुकले ब्लॉग या चॅनलला नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओ अशाच सगळ्यांकडे पर्यंत पोचवायचे आहेत. तर आज आहे पिसर्व्याला sharyat आणि आपण रँडमली आता चाललेलो मामाकडे, तेव्हा आपल्याला समजलं की इकडे इकडे पिसारवेला sharyat आहेत. तर आपण आता sharyat बघायला चाललो आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तिकडे कोण कोण येणार आहे ते आपल्याला आता समजेलच. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि असाच सपोर्ट राहू द्या तुम्हाला जो आजपर्यंत दिला आहे तो. चला तर आपण आता शर्यतीला निघूया. आता आपण पोचलो उसाटण्याला आणि उसाटण्याला चालू आहे शर्यती. आणि आपण कधी bailgada sharyat बघायला कधीच गेलो नाही आयुष्यात. तर आत्ता अशी इच्छा झाली की आपण आता चाललोच आहे त्याच रूटने, तर मग bailgada sharyat पण थोडीशी बघून जाऊ. तर आपण आता जाऊया आता शर्यती बघायला. जास्ती नाही, एक 15-20 मिनटं थांबू आपण, बघू किती मूड होईल त्याच्यावर आहे. चला आता शर्यतीच्या मैदानावर डायरेक्ट. आताच एकाला विचारला नक्की शर्ती आहेत की नाही, कारण गाड्या तर बऱ्याच जातात. तर ते बोलते गाड्या इथून बऱ्याच गेल्यात bailgada टेम्पो भरून. तर बोलते एकदा जाऊन कन्फर्म करा की आहेत का नक्की, कारण बोलते 3 मैदान आहे तिथे, उसाटण्याचा एक, नारेंचा आणि एक पिसर्वेचा. तर बोलते एकदा कन्फर्म करा जाऊन, असलं तर बोलते भेटून जातील तुम्हाला शर्यती. चलो, थोडा एक्साइटमेंट आहे कारण पहिल्यांदाच आलो आहे आणि अचानक भयानक, ते पण आपले प्लॅन तसे अचानक भयानकच असतात, तसं काही नाही, त्यात काही नवीन नाही. त्याला ठीक आहे, आपण जाऊया आता बघायला. 10-15 मिनटं आत्ता आलोय, नारायणगाव क्रॉस केलाय आणि अजून बहुतेक ते पिसारवे म्हणून गाव आहे. ते एकदा दिदूच्या तोंडून ऐकलेलं, कारण दिदूची मैत्रीण तिकडे पिसारवेची आहे, तर तिकडे गाव आहे ते, तिकडे कुठेतरी शर्यतीचं मैदान आहे. चला आता आलोय तर ठीक आहे, म्हणजे जाऊ आता तसंच, जाना तो है. आता तिकडून बाहेर निघायला रोड असला तर बरं होईल, हायवे करून, मग तसंच तिकडून पुढे बाहेर निघू. चलो, नाद केलाय ते जायचा, तर आता भेटतोय किती लांब आहे बघूया आता. रस्ता पण जाम खराब आहे, त्यामुळे टाइम लागू शकतो. ते आता विचारला जे बैलगाडी घेऊन टेम्पो होता, तर ते बोलले की 15-20 मिनिटं जातील बोलतो, रस्ता खराब आहे, नाही तर बोलतो 5-7 मिनिटाचा रस्ता ते. चलो, समोर बघताय ते मस्त दोन बारकी पोरं बैलगाड्यांचा नाद आहे म्हणून आलेत. बघा कसे एकदम छोटीशी आहेत एकदम. चाललो चाललोय, अजून किती लांब आहे काय माहिती. यांच्या मागे आहेत तर हे लागोपाठ बैलांचा टेम्पो आहेत. रस्ते पण असे खराब आहेत ना, बघूया आता किती वेळ लागतोय ते. तिकडून बाहेर निघायला रोड असला तर बरं, तिकडून डायरेक्ट हायवेला आपल्याला उरणला जायला, आणि परत या खड्ड्यांची सामना करत आपल्याला यायला लागेल. भाई इकडे फुल ऑफरोडिंग चालू झाले यायला, रस्त्याचं काम तिकडे चालू आहे. आणि इकडे बघा कसले धाडधूड धाडधूड धाडधूड, की धुरळा उडतोय.
किती टाइम लागतोय काय माहिती. आपले दोन छोटी गँग आपल्याला हात दाखवत आहे. किती टाइम आहे अजून? किती टाइम आहे? जवळ आहे. आला पोहोचलो तर आहे आपण शर्यतीच्या मैदानावर. कुठे काय असतं तर बघूया आता कसं काय ते. त्याचं स्टॉल आहे सगळे खायचे वगैरे. त्या साईडला बहुतेक असं बघायचं. पहिली sharyat येते बघा कसली सुसाट पडत. एवढा ऊन आहे ना इथे आणि धूळ अशी उडते ना, तर रुमाल बांधलाय आता. बघूया 2-3 sharyat आहे अजून. तर बैल बघून आलो सगळे. राहुलभाई पाटील यांची आता एंट्री झालेली आहे. चला, म्हणजे मथुर आज आहे मैदानाला, आपण आता तिथे जाऊन बघू आहे का.
आणि राहुल दादा आलेले आहेत मैदानामध्ये आणि आज अड्ड्यामध्ये दादा आलेले आहे.
दादाचा क्रेज तर वेगळाच आहे आणि अड्ड्यावरती आल्या आल्या तर एकदम म्हणजे मनाला उत्सुकता लागलेली प्रत्येकाला.
तुम्ही इथे बघताय सगळे मित्र आपले जे bailgada शर्यतीमधले आपले शौकीन आलेले आहे.
फायनली दादा आलेले आहेत. दादा नमस्कार. खूप चांगलं वाटलं तुम्हाला बघून आणि तुम्हाला बघण्यासाठी म्हणजे खूप लोक उत्सुक होती. घाटावरती पण तुम्ही लवकरच आगमन झालं तुमचं आणि मुंबईच्या या म्हणजे बिंजोडमध्ये पण आगमन झालं.
मला जास्ती आतुरता होती तर आपल्या मुंबईचा जो बिनजोडचा खेळ त्या स्पर्धेमध्ये लवकरात लवकर कधी जाईल आणि तुमच्या सगळ्यांना कधी भेटेल आणि जेवढे गाडा मालक आहेत आणि जे पण आपले बैल असतील, नंदी असतील, ते बघून खूप आनंद वाटतं. मग असं वाटतं का कधी येतो तुमच्याजवळ आणि लवकरात लवकर घाटावर सुद्धा मथुरला घेऊन जाईल साताऱ्याला.
दादा तुम्ही नसताना ना गोटेवरती आम्ही जाम फेऱ्या मारले, खास करून तुम्हाला बघण्यासाठी आणि व्हिडिओ कॉलवरती पण तुम्हाला बघितलं, पण मथुरच्या चेहऱ्यावरती कुठेतरी तुमची कमी दिसत होती.
हाच विषय दिसेल तुम्हाला तुमच्यावरती पण दिसेल आणि बाकीचे माझ्यावर प्रेम करणारे तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुम्ही सगळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसेल.
<laughs> नक्कीच दादा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
आता जातो मी मथुरकडे. हा.
हो, धन्यवाद.
दादा. पाणी जिरा सोडा.
तू कुठे म्हणला?
पाणी जिरा सोडा, लेमन सोडा. कुठं म्हणजे?
शुभम कुठे आहे?
आहे तिथं.
रास्ता दाखवला. गाडी नाही येणार काही.
तिथं होतो, बाजूला होतो.
बांधतो ना व्यवस्थित. ते गाठी बिटी का बी अटकताना लक्ष ठेवायचा, तुला नाही ठेवायचा. तो आले का? नाही
अखंड जनतेचा चालक राहुलदादा पाटील यांचे.
सण लेंगे.
तर आता आपण भेटलो आहे आपल्या सूरजभाऊ दातीलकर. हे यंग जनरेशनचे आपले शर्यतीचे जे माहिती देतात, त्यामुळे आपल्या यंग जनरेशनला आपल्याला माहिती कळली की sharyat काय असते. या अशा व्यक्तीमुळे बरीच sharyat आपली पुढे चालली आहे. कारण अगोदर शर्यतांचा नाद होता आपल्याला, पण आता तो वाढला आहे अजून. कारण या सूरज भाऊसारखे आपल्याला माहिती वगैरे आपल्याला पूर्ण शर्यतीची, जरी आपण अड्ड्यात नसलो तरी शर्यतीपर्यंत आपण पोहोचतो त्यांच्या व्हिडिओद्वारे. दादा, काय सांगाल?
काय नाही, खरं तर तुम्ही एवढं खरं मान देता मला अड्ड्यावरती आल्याच्या नंतर खूप चांगलं वाटतं की म्हणजे बघा एक असंच टाइमपास म्हणून मला पण वेळ होता अगोदरपासून शर्यतींचा, तर असंच यायचो आणि जस्ट कॅमेरा ओपन केला, आज तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तुम्हाला चांगली चांगली माहिती देतोय. खूप चांगलं वाटतंय की आज तुमच्यासारखे भाऊ भेटतात मला. आता तुमचं ना माझं काहीच नातं नव्हतं तरी पण आवाज दिला ना, म्हणजे एक चांगलं नातं वगैरे निर्माण होतं या शर्यती क्षेत्रामध्ये, खूप चांगलं वाटतंय.
हां, हो
आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओजचं बघाय बोलायचं झालं तर मी चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन आणि चांगलं चांगलं काम करत राहीन फक्त तुमच्यासाठी.
हो, बरोबर आहे. मस्त वाटलं एकदम दादाला भेटून. लवकरच परत भेटू आपण नवीन अड्ड्यात.
नक्कीच नक्कीच, जेव्हा जेव्हा भेटू ना तेव्हा आपल्या भावाला आपण घेऊ व्हिडिओजमध्ये आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
Thank you, thank you.
Thank you.
आयला फुलटू इथं जिथे तिथं बैल आहेत. धुळीने वाट लागली पण रुमाल बांधला आता. खतरे आहे बैल एक नंबर.
भिंगळे गावठी प्रसन्न कुमारी आर्या शिरपूर शेगाव. फक्त बैगरी सरांची 7 बादल्या एक मेंढा आणि 2. या ठिकाणी आले बघा, आपण ताबडतोब नोंदणी करल्या.
शेठ मांजरेकर पबजी बैलाच्या मला कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. आणि श्री बालभैरव प्रसन्न आनंद प्रदीप फिनिक्स चिंचपाडा पनवेल गाडी जाऊ द्या. गोरसे भिवंडीवाल्यांची गाडी निघालेली आहे, सहकार्य करा.
लाल गाय.
चला फक्त बोला, पण सहकार्य करा, लवकरात लवकर लागा तयारीला. युट्यूब शेठ मांजरेकर आपण या लवकरात लवकर. आमचे काशी सिंगर शिवाशेठ माते नारायण आपला देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सहकार्य करा, वेळ नका घेऊ, लवकरात लवकर या आपण.
गावठी प्रसन्न कुमारी आर्या शिरपूर शेगाव. भास्कर पिसराला निघाल चला. आता आले शर्ती डावीचे धन्यवाद. भास्कर डावर आपण पिसरावल्याची गाडी चला.
चिखले पनवेल विजय शांताराम शेलके डेरवली पनवेल, संदीप अशोक वडवले नांदेली मुरबाड, सर्वेश सुनील शेठ गायकर. हर्षद सांगते यांना ह्या ठिकाणी जोड झालेली आहे. अंश भूषण पाटील अंतारली लागा तयारीला. टाके खालापूर अमोल रामदास जाधव कुलुंब बोरसे उरण.
आणि गावदेवी प्रसन्न नवे प्रवीण शेठ ठाकूर खिडूकपाडा पनवेल फक्त बैलजोडी साईड उजवी दोन बादल्या 21,000 रुपये होते. त्यांना ह्या ठिकाणी जोड झालेली आहे. त्यांना ह्या ठिकाणी जोडची कार प्रसन्न आनंद प्रदीप शेठ केली चिंचपाडा पनवेल ही डोळ्याची पारणं फेडरे गाडी जमलेली आहे. मिलन शेठ परेश कानकोली यांच्याकडनं 100.
पूर्ण फेडरेशन मध्ये जमले. आमच्या बिंदोला सावरे प्रसन्न नित्यका जितू मानरकर, नित्यका जितू मानरकर येलकोंडे भेंड फक्त बैलगाडी साईड डावी दोन बादा एक गोंडा टेबल होते. त्यांना या ठिकाणी लगेच जोड दिले. आणि गावठी प्रभू स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरोळ हे बिंदोचे प्रेक्षणीय मध्ये जमले.
शुभेच्छा. जितेश घालन हेटीतने असाल तर या गिरोबा आणि पंकज डावर बबलू शेठच्या गाडीवर चला चला लवकर.
तर आता थोड्याशा शर्यती बघितल्या आणि बाहेर आलो आणि गाडीत बसलो आहे, कारण आता आपल्याला जायचं आहे मामाकडे. बऱ्याचशा शर्यती बघितल्या, बरेचसे लोक भेटले चांगले चांगले. मी जेव्हा पोचलो तिथे 15-1 मिनिटांनी राहुलदादा पाटील आले. मग तिकडे त्यांच्या भोवती एकदम गर्दी, मथुरच्या अगोदर मथुरच्या भोवती एवढी गर्दी झाली, ते पण बघायला गेलो. अशा प्रकारे बरेचसे यूट्यूबर भेटले ज्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. असाच एक यूट्यूबरमध्ये सूरज दातीलकर एक चांगले यूट्यूबर आहेत, म्हणजे bailgada शर्यतीच्या बाबतीत. आणि त्यांच्यामुळे बरेचसे आपल्याला आपल्यापर्यंत जे शर्यतीपर्यंत पोचले नाही आपण, ते त्यांच्या व्हिडिओमार्फत आपण अड्ड्यात असतो, त्यामुळे त्यांची पण भेट झाली. एकदम चांगले स्वभावाला वगैरे, त्यांच्याकडनं पण शिकण्यासारखं बरंच आहे आपल्याला. आणि आपण बोलतो यूट्यूबर लोकांना म्हणजे फेमस झाल्यावर घमंड असतो असं आपला एक समज आहे काही, पण असं अजिबात नाही. सूरज दातीलकर आहे एक अशी व्यक्ती म्हणजे जी फेमस असून पण एकदम मन मिळावू आणि आपल्याला जे नाही नाही समजेल. आता मी पण बरंचसं मार्गदर्शन त्यांच्याकडनं घेतलं यूट्यूबच्या बाबतीत सुद्धा, आणि मस्त व्यक्ती आहे. म्हणजे आपण कसं पुढे जाऊ हे ते विचार करतात आपल्या म्हणजे असं नाही की की बाबा आलं आहे. त्यांनी पण चांगली माहिती दिली, त्याबद्दल त्यांचा एक आभार आहे. आणि आपल्याला एक अड्ड्याचं काय माहीतच नव्हतं, आपण तरी पण थोडं थोडं येऊन इथं बघितलं कसं काय असतं, कसे काय गोंड्यांचे प्रकार असतात, जे बक्षिसाचे प्रकार असतात, किती टक्के कमिटीला जातात, किती टक्के आपल्यात वाटून येतात जिंकल्यावर, ते असं थोडं थोडं हे नॉलेज भेटलं आपल्याला का काय असतं अड्ड्याचं स्वरूप आणि बैल किती अगोदर आणतात ते. तर हा ब्लॉग असाच होता, तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. आणि आपल्या नवीन नवीन व्हिडिओ अशाच येत राहतील. ही तर सुरुवात आहे, पहिलीच वेळ होती माझी शर्यती बघायला यायची, पण मला मजा आली एकदम बघायला. पण कसं आपल्याकडे आता टाईम नाही ना, तर आपण संध्याकाळपर्यंत मथुरची पण sharyat आता जमवायला घेतली आहे, ती अजून जमली नाही, पण आता त्यांनी नाव सोडलं आहे. तर पुढच्या वेळी येऊ तेव्हा मथुरची sharyat बघायला नक्की थांबू आपण. आपला आता झालं लेट, आपल्याला ऑफिसची ऑर्डर द्यायची, त्यामुळे आपल्याला लवकर निघायचं आहे. चला, आता हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या bailgada प्रेमींपर्यंत नक्की पोहोचवा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा परत.